प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. तमाम भारतीयांचा प्राण असणाऱ्या संविधानाची प्रत परभणीमध्ये एका नीच वृत्तीच्या, हरामी विचारसरणीच्या एका नालायकाने, देशद्रोह्यानं त्या प्रतीची विटंबना केली परभणीमध्ये आणि त्याचा राग म्हणून परभणीतील भारतीय जनतेनं त्याला जागेवर तुडवला. त्यासाठी परभणीतील जनतेला, भारतीय जनतेला मानाचा मुजरा. क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, भारतीय संविधानावरती जो हल्ला या नालायकाने, गद्दाराने केला, देशद्रोह्यानं केला, तो देशद्रोही कोणी असो आम्हाला काही घेणं देणं नाही, तो फक्त देशद्रोही आहे, तो नालायक फक्त देशद्रोही आहे एवढंच आम्हाला माहिती आहे. भारतीय संविधानावरती हल्ला करणारा हा प्रत्येक व्यक्ती हा देशद्रोही आहे आणि ह्या देशद्रोह्यानं केवळ संविधानावरती हल्ला केलेला नसून तो तथागत गौतम बुद्धांच्या विचारांवरती केलेला हल्ला आहे. हा संविधानावरती हल्ला नसून हा सम्राट अशोकांच्या लोकशाहीवरती हल्ला आहे. हा संविधानावरती हल्ला नसून हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मानवतावादावरती केलेला हल्ला आहे. आणि ह्या गद्दार जो कोणी देशद्रोही नीच विकृत आहे त्याला कायद्यानं कठोर शिक्षा झालीच पाहिजे. देशद्रोहाचा त्याच्यावरती कलम लावण्यात आलं पाहिजे. त्याच्यावरती देशद्रोही या कलमांतर्गत त्याच्यावरती त्याला शिक्षा देण्यात यावी, या मी भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या वतीनं मा जाहीर मागणी करतोय. आणि आज ह्या घटनेच्या विरोधात, या नीच घटनेच्या विरोधात परभणी शहर बंद ठेवलेलं आहे, परभणी जिल्हा बंद ठेवण्यात आलेला आहे. तिथल्या भारतीय जनतेच्या वतीनं मी त्या तमाम भारतीयांना एक आवाहन करतो की हा बंद करत असताना हा देश आपला आहे, हा तथागत गौतम बुद्धांचा देश आहे, हा सम्राट अशोकांचा देश आहे, विश्वविजेत्या सम्राट अशोकांचा देश आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश आहे, हा महात्मा ज्योतिबा फुलेंचा देश आहे, हा राजर्षी शाहू महाराजांचा देश आहे. त्यामुळं हा बंद शांततेत पार पडावा. पार पा पाडताना देशद्रोहाला मात्र कुठेही कमी प्रमाणात कोणत्याही प्रकारे त्याला तो सुटता कामा नये याची देखील दखल आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि प्रशासनाला देखील मी विनंती करेन की हा जो कोणी नालायक नीच अवलादीचा आहे, विचारसरणीचा आहे, नीच विचारसरणीचा आहे, त्याच्यावरती देशद्रोही हे कलम लावण्यात यावं आणि त्याला त्याच्या मुसक्या आवळण्यात याव्या, एवढं या ठिकाणी मी आवाहन करतो. आणि भारतीय संविधानाचा केलेल्या अपमानाचा जाहीर निषेध करतो. आणि हा या ठिकाणी एक विशेष नमूद करू करावंसं वाटतं, हा जो कोणी नीच व्यक्ती आहे, विकृत आहे, हा नालायक हरामी विचारसरणीचा, हा एकटा नसेल, याच्या मागचा जो कोणी बोलविता धनी असेल त्याचाही मास्टर माइंड जो कोणी असेल त्याचा प्रथम शोध घ्यावा आणि त्या मास्टर माइंडला देखील कायद्यानं तुडवलं पाहिजे, भारतीय संविधानाच्या कायद्यानं त्याला तुडवलं पाहिजे, ही प्रशासनाला विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय संविधान.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.